This is Channels Television's breaking news.
श्री साई समर्थ इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी भडगावचा शंभर टक्के निकाल. आम्हाला कळविण्यात अत्यंत आनंद होत आहे की श्री साई समर्थ इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी भडगाव येथील आमच्या संस्थेने एफ वाय डी फार्मसीचा शंभर टक्के निकाल आणि एस वाय डी फार्मसीचा ब्याण्णव टक्के निकाल मिळवला आहे. त्यात एफ वाय डी फार्मसीचे टॉपर्स: प्रथम क्रमांक सुरेखा डागा पाटोडे ऐंशी पॉईंट साठ टक्के, द्वितीय क्रमांक कुणाल संजय भोई सत्याहत्तर पॉईंट दहा टक्के, तृतीय क्रमांक जान्हवी रवींद्र अहिरे शहात्तर पॉईंट ऐंशी टक्के. तर एस वाय डी फार्मसीचे टॉपर्स: प्रथम क्रमांक शुभांगी वाल्मिक माळी एक्क्याऐंशी पॉईंट चौसष्ट टक्के, द्वितीय क्रमांक ज्योती दिगंबर माळी सत्याहत्तर पॉईंट चौसष्ट टक्के, तृतीय क्रमांक वैशाली प्रकाश पाटील शहात्तर पॉईंट नऊ टक्के. उत्तम गुणवत्ता व व्यवस्थापन राखणाऱ्या संस्थेने उत्तम असे शैक्षणिक वातावरण उपलब्ध करून दिल्यामुळे व सर्व सुखसुविधा महाविद्यालयात उपलब्ध असल्यामुळे हे यश मिळाले असल्याचे मनोगत यशस्वी विद्यार्थ्यांनी व्यक्त केले आहे. तसेच संस्थेचे अध्यक्ष भैयासाहेब पाटील, संस्थेचे सर्व संचालक व प्राचार्य डॉक्टर महेंद्र पाटील तसेच शिक्षकवृंद यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुक केले आणि त्यांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. आजच आपल्या पाल्यांचा प्रवेश निश्चित करा व त्यांचे भविष्य उज्ज्वल करा. प्रवेश व अधिक माहितीसाठी संपर्क प्राचार्य डॉक्टर महेंद्र एस पाटील, संपर्क क्रमांक double nine seven zero four two double one five nine किंवा nine eight three four six eight six eight seven three. कॉलेजचा पत्ता: संस्कृती हॉटेल, चाळीसगाव रोड, भडगाव, जिल्हा जळगाव. ऑफिस पत्ता: श्री संत सेना महाराज मंदिराजवळ, बाळद रोड, भडगाव, जिल्हा जळगाव.